जानकी जीवन स्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेत नामदेव महाराजांचा हरिपाठ आपण पाहतोय. सहावा अभंग सुरू आहे, त्यातला निम्मा भाग आपण काल पाहिला. नामदेव महाराज या अभंगामध्ये गोविंद गोपाळ वाचेसी निखळ असा उल्लेख करतात. नामदेव महाराजांचा भर शुद्धतेनं उपासना करण्यावरती आहे. वरवरची अशुद्धपणाची उपासना नामदेव महाराजांना अपेक्षित नाही. कृपया कुणीही शुद्धता आणि अशुद्धता यांचा अर्थ बाह्याचारानं घेऊ नका. बाह्याचार म्हणजे अंघोळ केली तर शुद्ध, अंघोळ केली नाही तर अशुद्ध, अशा अर्थानं नामदेव महाराज इथे निखळता सांगत नाहीयेत. नामदेव महाराज जेव्हा शुद्धता म्हणतात त्यावेळी आपण आणि भगवंत यामधला भेद राखून उपासना करू नका असं ते आपल्याला सांगतात. अशी भेदरहित केलेली उपासना निखळ आहे असं ते म्हणतात. शुद्ध नाम किंवा निखळ गोविंद गोपाळ असं ते त्याला म्हणतायत. उपासना किंवा साधना करताना साधकाने आपल्या स्वतःमधले दोष पाहिले पाहिजेत. gondavalekar maharaj म्हणतात, आपल्याला लोकांच्या डोळ्यातील कुसळ मुसळा एवढं दिसतं आणि आपल्या डोळ्यातलं मुसळ कुसळा एवढं सुद्धा दिसत नाही. म्हणजे काय, तर आपले दोष आपण झाकायला पाहतो, दुसऱ्यांचे दोष मात्र चव्हाट्यावर आणतो. लोकांच्या दोषांबद्दल गप्पा मारायला आपल्याला फार आवडतात. हे परमार्थ दृष्टीने अत्यंत निंद्य कर्म आहे. असं करायच्या भानगडीत साधकानं कधीही पडू नये. कायम आपल्या स्वतःमध्ये काय दोष आहेत हे जाणून घेण्याचा कल त्याचा असावा. हे सांगण्याचं कारण असं की नामदेव महाराज या अभंगाच्या पूर्वार्धामध्ये कलीचाही उल्लेख करतात. आपण काल पाहिलं की ही चारही युगं आपल्या आतच अस्तित्वात आहेत. कलियुग म्हणा किंवा सत्ययुग म्हणा. ज्यावेळी आपण बहिर्मुख आहे, विषयासक्त आहे, इंद्रियाधीन आहे, त्यावेळी कलियुगामध्येच आहे. आणि ज्यावेळी आपण भगवंताच्या आपल्या आत्मस्वरूपाच्या अनुसंधानामध्ये आहे तेव्हा आपण सत्ययुगामध्येच आहे. आणि या आत्मस्वरूपाच्या अनुसंधानातीलच मुख्य पायरी एक अशी की आपल्या स्वतःमधले दोष शोधणे आणि त्यांचे उच्चाटन करणे. म्हणजे आधी हे आपलं आपल्याला कबूल झालं पाहिजे की आपल्याला कलीची बाधा आहे, आपण कलियुगामध्ये आहे. तर आता सत्ययुगाकडे, भगवंताकडे जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
आपण आपल्याशीच जर खोटं बोलत राहिलो की माझं कुठं चुकतं, मी तर नेहमी बरोबर आहे, मी कुठे विषयासक्त आहे, मी कुठे बहिर्मुख आहे, अमुक अमुक वागलं म्हणून काय झालं, अमुक अमुक बोललं म्हणून काय झालं, तर आपला उद्धार किंवा आपली प्रगती कदापि होणार नाही. संत सद्गुरू त्यांच्या प्रवचनांमधून, त्यांच्या अभंगांमधून आपल्याला जो काही बोध देतात त्या बोधाला समोर ठेवून आपला आपण परीक्षण करणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ आता gondavalekar maharaj त्यांच्या प्रवचनांमध्ये अनेक वेळा म्हणतात की तुम्ही काहीही झालं तरी दुसऱ्याचं अंतःकरण दुखवू नका. परवाच्याच त्यांच्या प्रवचनात हा विषय आलेला होता. हे ऐकून किंवा वाचून सोडून द्यायचं नाही. आपण विचार करायला पाहिजे की आपल्या हातून कुणाचं अंतःकरण दुखावलं जातंय का? प्रामाणिकपणे विचार करावा. हा विचार करणे म्हणजेच एक प्रकारची स्वतःला दिलेली कबुली आहे की आपल्या चुका होत आहेत, आपण कलियुगामध्ये आहे. मग आपल्याला लक्षात येतं की हो, आपल्या हातूनही कुणाचं तरी अंतःकरण दुखावलं जातंय. मग शक्य झाल्यास त्याची माफी मागावी किंवा निदान असा संकल्प तरी करावा की इथून पुढे मी कुणाचंही अंतःकरण दुखावणार नाही आणि त्याप्रमाणे वागावं. नुसता संकल्प करून सोडू नये. असं जर काही आपल्या हातून घडत असेल तरच त्या प्रवचन ऐकण्याला किंवा वाचण्याला अर्थ आहे. त्याचा एक अभ्यास आपल्या हातून घडला पाहिजे. नाहीतर बहुतांश वेळेला काय होतं, प्रवचन वाचणे किंवा ऐकणे किंवा निरूपण ऐकणे हे दिवसभरातील एक काम होऊन जातं. सकाळची वेळ आहे, बायकोनी चहा आणून दिलेला आहे, चला ही आमची महाराजांचं प्रवचन ऐकण्याची वेळ बरं का, असं म्हणून आपण प्रवचन ऐकतो. ऐकून झालं की प्रवचनातल्या विषयाकडे पूर्णपणे पाठ फिरवतो. पुन्हा महाराजांची आणि आपली विचारांच्या दृष्टीनं भेट दुसऱ्या दिवशी सकाळी चहाच्या वेळी. ही काही सत्संगती नव्हे. महाराजांची प्रवचनं, महाराजांचे विचार, त्यांची वाक्य हे त्यांचं खरं अस्तित्व आहे असं आपल्याला मनापासून वाटलं पाहिजे. त्या वाक्यांवरती चिंतन मनन करणं, त्या वाक्यांप्रमाणे त्या उपदेशाप्रमाणे आपल्यातले दोष काढण्याचा प्रयत्न करणं आणि गुण असतील तर ते वृद्धिंगत करायचा प्रयत्न करणं हे सत्संगतीतलं मर्म आहे. हे आपल्या हातून होण्यासाठी आधी आपली आपल्याला कबुली यावी लागते की माझ्यामध्ये दोष आहेत, मी निर्दोषच आहे आणि मी उत्तमच आहे म्हटलं तर त्या व्यक्तीची उन्नती होणार तरी कशी? नामदेव महाराज ज्यावेळी कलीमाजी असा उल्लेख करतात त्यावेळी तिथे ते हेही सांगतात की असं जे कली म्हणजे बहिर्मुख झालेलं जीवन तू जगतोयस तर ते थोडं आता अंतर्मुख करायला शिक आणि त्यासाठी निखळ असं परमात्म्याचं नाम घे.
पुढच्या ओळीमध्ये ते तुटती यातना कर्माच्या भावना असे शब्द वापरतात. इथे नामदेव महाराज भगवंताचं नाम घेण्याचा काय परिणाम होतो ते सांगतायत. इथे दोन विषय महत्त्वाचे आहेत, कर्म आणि कर्माच्या यातना किंवा कर्मभावना. कर्म काय आहे हे आधी आपण समजावून घेऊया. असं पहा, आपल्याला देह आहे हे तर कुणी नाकारणार नाही. देह आहे म्हटल्यानंतर देहाचे काही धर्म आहेत. काही तासांनी त्याला भूक लागते, काही तासांनी त्याला झोप येते वगैरे वगैरे. तसंच आपल्याला मन आहे, आपल्याला बुद्धी आहे, आपल्याला चित्त आहे, हेही सगळ्यांना कबूल आहे. आपण मनामध्ये विचार करतो. आत्ता निरूपण ऐकताना सुद्धा मनामध्ये विचार सुरू आहेत की काय सांगितलं जातंय, आपल्याला काय माहिती आहे, आपल्या वाचनात काय आलंय वगैरे वगैरे. असे मनाच्या दृष्टीनं आपण विचार करतो. बुद्धीच्या अनुषंगानं आपण निर्णय घेत असतो. चित्तामध्ये आपलं चिंतन अखंडत्वानं सुरू आहे आणि जीव आणि देह हे इतके समरसून गेलेले आहेत की चुकून आपण आरशापुढे आलो तर हाच मी आहे असं आपल्याला नकळत वाटून जातं. हा जो सगळा प्रकार आपल्याबरोबर घडतोय हा आपल्या हातून कर्म घडवतो. कसं ते सांगतो. असं पहा, जीव मातेच्या गर्भात जेव्हा जीवपणाला येतो तेव्हा पहिलं कर्म तो जे करतो ते म्हणजे श्वासोच्छ्वास. श्वासोच्छ्वास सुद्धा जीवाचं कर्म आहे. नंतरची तर गोष्टच सोडून द्या. जन्म झालेल्या दिवसापासून त्याला भय असतं, त्याला भुकेची जाणीव असते, अन्न खाण्याची भावना असते. जसजसं मोठं होतं तसतसे विचार, बुद्धी इत्यादी गोष्टी प्रगल्भ होत जातात आणि कर्माचा पसारा वाढतो. तान्हं बाळ असताना आईचं दूध पिणं, कधीतरी रडणं, कधीतरी हसणं, इकडे तिकडे बघणं, आपापले शरीर धर्म करणं आणि अखंड श्वासोच्छ्वास करत राहणं एवढंच त्याचं कर्म असतं. पण जसजसा जीव वाढायला लागतो तसतसा त्याचा कर्माचा व्याप वाढत जातो. लहानपणी मग त्याच्या खेळण्यांबद्दल, आईवडिलांबद्दल, मित्रांबद्दल विचार येतात, त्या दृष्टीनं कर्म होतात. नंतर शिक्षण म्हणा, व्यवहार म्हणा, समाज म्हणा, अनेक दृष्टींनी असंख्य कर्म जीव करत राहतो. अहो, काही न करता आपण जरी बसलो तरी काय करतोयस म्हटल्यावर आपण म्हणणार बसलोय, म्हणजे बसण्याचं का होईना कर्म घडतंच. झोपलो तरी झोपल्याचं कर्म घडतं आणि काही नाही म्हणा तरी श्वास घेण्याचं तर कर्म जन्मापासून आहेच. प्रश्न असा आहे की या कर्मापासून तर आपली सुटका नाही, आपली मुक्तता नाही. कर्म मी करणार नाही असा कुठलाही जीव म्हणू शकत नाही. मग नामदेव महाराज जेव्हा म्हणतात तुटती यातना कर्माच्या भावना, तेव्हा त्यांना काय सांगायचं आहे हे लक्ष देऊन आपण पाहूया.
कर्म करणं तर जीवाचा अविभाज्य घटक आहे, त्याच्या हातून कर्म होणारच आहे. अडचण तिथे आहे जेव्हा कर्मामध्ये कर्तेपणा गुंतला जातो. मी करणारा आहे म्हटलं की घोळ आला. महाराज म्हणतात, राम करता ही परमार्थातील पहिली पायरी आहे. आपल्याला ही जाणीवच असत नाही की आपलं शरीर, त्यामध्ये असलेलं मन, बुद्धी इत्यादी गोष्टी फक्त निमित्त मात्र आहेत, फक्त साधन म्हणून आहेत. ते म्हणजे आपण नव्हे. साधन काम करतं, पण साधनाच्या मागे शक्ती आहे ना. जसं की आमटीचं भांडं आहे, आमटीचं भांडं ढवळण्यासाठी आपण डाव वापरला. आता डाव म्हणजे आपण आहे का? आपण डाव हलवतो म्हणून आमटी ढवळली जाते. म्हणजे आमटी ढवळण्यासाठी डाव हे फक्त साधन आहे. तसंच कर्म करण्यासाठी आपला देह, आपलं मन, आपली बुद्धी ही सगळी साधनं आहेत. या साधनांनी जीवाकडून कर्म होतं हे समजून घेणं गरजेचं आहे. हे आपल्याला समजलं नसल्यामुळे कर्म करणारा मी झालेलो आहे आणि हा जो मी आहे या मीमुळे कर्मामध्ये आपली आसक्ती निर्माण होते. आसक्ती एकदा आली की मग ते माझं कर्म असल्यामुळं आसक्तीमुळे त्यातून आपण फळाची अपेक्षा ठेवतो. तुम्हाला एक साधं उदाहरण देतो. आपण झाड लावलं अंगणामध्ये, बी पेरलं, त्याला खत पाणी जे काही आहे ते घातलं. आपण अपेक्षा ठेवतो की नाही की हे रोप म्हणून वरती येईल, किंबहुना यायलाच पाहिजे असा आपला सूक्ष्म हट्टही असतो. ही आपल्या कर्माकडून आपण ठेवलेली फळाची अपेक्षा. असं होऊ शकतं की मातीचा कस नसतो, असं होऊ शकतं की बी खराब असेल, काहीही होऊ शकतं की ज्यामुळे रोप येणार नाही, किंवा काहीही होऊ शकतं ज्याच्यामुळे रोप येऊही शकतं. दोन्ही अवस्थांमध्ये आपला त्या फळाशी संबंध नाही याचा विवेक आपल्याजवळ असत नाही. आपल्याला खरं पाहता फक्त कर्माचा अधिकार आहे, पण फळाचा अधिकार नाही. फळाचाही मला अधिकार आहे असा आपला आपणच समज करून घेतलेला आहे आणि हा समज आपल्या अहंकारामुळे झालेला आहे. आणि हा आपला अहंकार कर्मात दरवेळी आपण कर्तेपणा ठेवल्यामुळे पोसला गेलेला आहे. आणखी एक उदाहरण तुम्हाला सांगतो. gondavalekar maharaj म्हणतात, आपल्या स्वतःच्या देहावरही आपली सत्ता असत नाही. आपल्याला वाटतंच की आपण कायम निरोगी राहावं, कायम तंदुरुस्त राहावं, पण असं होतं का?
महाराज म्हणतात, एवढं तू म्हणतोस तुझ्या देहावर तुझी सत्ता आहे, तर मग ते कधी आजारी पडलंच नाही पाहिजे. पण ते आजारी पडतं, त्याला दुःख होतं, ते नाशही पावतं. याचा अर्थच असा की आपली सत्ता देहावरती नाही. तर कर्म तर खरं पाहता खूप लांब राहिलं, कारण देहाच्या माध्यमानं ते घडतं. देहावरच जिथे सत्ता नाही तिथे कर्मावर कुठून असणार? देहामध्ये मग मनही आलं, बुद्धीही आली, आपले तर्कही आले आणि आपलं चित्तही आलं. जर माझी कर्मामध्ये सत्ताच नाही आहे तर फळाची अपेक्षा ठेवणे केवळ अज्ञानाचे लक्षण आहे. पण कर्माचा अधिकार मात्र आहे आणि तो त्यासाठी, कारण जीवाने देह धारण केलेला आहे. मगाशीच आपण पाहिलं की टाकू म्हटलं तरी जीवाला कर्म टाकता येत नाही, म्हणूनच त्याला कर्माचा तेवढा अधिकार आहे. त्याचबरोबर फळाचाही अधिकार मानणं हे मात्र त्याच्या अहंकाराचं फलित आहे. अहो, आपल्या मुलाबाळांना सुद्धा सांगण्यापर्यंत, शिस्त लावण्याचे उपाय करण्यापर्यंत आपल्याला अधिकार आहे. त्यांना लागेलच शिस्त याचा काही भरोसा नाही. त्यांना शिस्त लागणे यावरती आपली सत्ता नाही. असो, असा हा सगळा प्रकार असल्यामुळे आपण हे समजून घेणं गरजेचं आहे की कर्मामध्ये आपण जे आसक्त झालेलो आहे, आपण जो कर्ता भाव ठेवलेला आहे तो आता बाजूला करणं गरजेचं आहे. मग आता प्रश्न उरतो की तो बाजूला जाणार कसा? तर त्याचं उत्तरच नामदेव महाराज देत आहेत की तुटती यातना कर्माच्या भावना. या ज्या जीवाला यातना होत आहेत त्या कर्मातल्या आसक्तीमुळं, कर्मातल्या कर्ताभावामुळं होत आहेत. त्या तुटतील कशाने? जड जीव उद्धरणा नामस्मरा. भगवंताच्या नामस्मरणानंच हे तुटेल असं नामदेव महाराज म्हणतात. साहजिक आहे, कारण नामस्मरण ही अशी अग्नी आहे ज्यामध्ये देहबुद्धी भस्म होते. हे माझं नाही, gondavalekar महाराजांचं वाक्य आहे. महाराज म्हणतात, रामनाम हा देहबुद्धी जाळणारा अग्नी आहे. कर्मामध्ये कर्तेपणा ठेवणं, पर्यायानं त्यामध्ये आसक्त होणं, या सगळ्याचं मूळ देहबुद्धी हेच आहे. देह मी नाही हे नामस्मरणाने अंतःकरणावरती ठसते. असे जर ठसले तर कर्मामध्ये कर्ताभाव ठेवला जात नाही. तो कर्ताभाव ठेवला नाही की फळाकडेही लक्ष दिलं जात नाही. माझं कर्तव्य मी केलं, किंबहुना महाराजांनी कर्तव्य करवून घेतलं, अशा पद्धतीचा भाव राहतो. साहजिकच साधक कर्माच्या बंधनात अडकत नाही. कर्म मात्र घडतं, पण त्याचं बंधन उरत नाही आणि साधक मोकळा होतो. नामदेव महाराज म्हणतायत, असं नाम तू घे. हेच ते पुढे म्हणतात, नामा म्हणे राम हा जप परम, न लगती नेम नाना कोटी.
कुठल्याही प्रकारचे कष्ट किंवा इतर नेम करायला जाऊ नको असं नामदेव महाराज इथे म्हणतायत. कष्ट म्हणजे नामस्मरणाचेही कष्ट आहेत बरं का, कारण आपली वृत्ती चंचल आहे, मन अस्थिर आहे, बहिर्मुख आहे, तर सुरुवातीला आपल्याला कष्ट होणारच. नामस्मरणात मन लागत नाहीये अशी तक्रार काही वर्ष राहणारच, पण नेटानं आपल्याला नामस्मरण करायचं आहे. पण नामदेव महाराज जेव्हा म्हणतात की न लगती नेम, तेव्हा त्यांना हे सांगायचं आहे की कुठल्याही इतर भानगडीत आता तुम्ही पडू नका. नामस्मरणाला घट्ट धरले ना तर मनापासून भगवंताला आळवा. उगाचच तीर्थयात्रा करत फिरू नका. हे देवस्थान ते देवस्थान, इकडे अमुक अमुक खर्च करून गेलो, तिकडे तमुक तमुक कष्ट करून गेलो, हे आता करण्याची गरज नाही. भगवंत कुठे तुमच्यापासून लांब गेलेला नाहीये, तुमच्या आतच तो स्थित आहे. आणि हे महत्त्वाचं तत्व राम या शब्दामधून जाणून घ्या असं ते म्हणतात. नामा म्हणे राम हा जप परम. परम म्हणजे श्रेष्ठ, जप म्हणजे पुन्हा पुन्हा पुनरावृत्ती करत राहणे, आणि राम हाच आपला आत्मा आहे. असं घडणं महत्त्वाचं आहे. तुकाराम महाराजांच्या भाषेत सांगायचं झाल्यास, ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. प्रत्येक शब्द महत्त्वाचा आहे. ठाईच बैसोनी करा एक चित्त, एकचित्त करून आवडीने अनंताला आळवायचं आहे, भक्तीनं, प्रेमानं. अक्षरशः महाराज म्हणतात, भगवंताला आळवताना आपल्या डोळ्यांमधून पाणी आलं पाहिजे. मग असं नाम तुम्ही घर बसल्या जरी घेतलं तरी भगवंत तिथेच आहे. यासाठी मग इतर कष्ट कुठे करावे लागतात, ना कुठले नेम करावे लागतात, ना यात्रा कराव्या लागतात. आधी अंतरंगामध्ये स्थिर व्हा आणि स्थिर झाल्यानंतर प्रेमानं भगवंताचं नाम घ्या. इतकं साधं संत आपल्याला सांगतायत. करणं मात्र आपल्याच हातात आहे. नामा म्हणे राम हा जप परम, न लगती नेम नाना कोटी. असा हा या हरिपाठातील सहावा अभंग आहे. पुढील अभंग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.